नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 ते 10 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुलाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणं हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच कुलदेवीची ओटी भरायची म्हटलं की तुमचे बरेचसेच बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हा सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातला कोणत्याही एक दिवस तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे. आपण गौराईंची ओटी कधी भरतो, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिनी माहेरी राहायला जातात, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापुरती कोणी आपल्याकडे पाहुणे आले तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळं आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्येच निवासस्थान करत असते, म्हणजे ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे देवीचं, नवरात्रीमध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळं जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातल्या कोणत्याही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरी घट बसले असतील, घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर मूर्ती किंवा फोटो असतो देवाऱ्यासमोर, तुम्ही ओटी भरा आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता. तसंच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकता. तर आता बघा, कुलदेवतेचं संरक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना, इच्छा पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची असते. तर आता ओटी का भरतात? तर बघा, ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचं हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कार सुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. आता कारण तुम्हाला कळालं असेल. आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखीच असते 99%, पण एखाद 2% थोडंफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे, जेणेकरून त्या ओटी भरल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल. आणि ओटी बघा कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे, मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता भरायची आहे. आता आपण जाणून घेऊया देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल व देवीची ओटी कशी भरावी. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा फक्त ब्लाऊज पीस किंवा खण, तसंच शृंगाराचं साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ शेंडी असलेला घ्यायचा आहे, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर तांदूळ, एक फळ घ्यायचं, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारीक खोबऱ्याचा तुकडा, गजरा, देवीला वाहण्यासाठी हार, फुलं, हे सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती, ब्लाऊज पीसवर, ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीसवरती हे साहित्य ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. ठीक आहे, शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे. आणि देवीला जे आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता ही जास्त असते. ती इतर धाग्यांच्या तुलनेपेक्षा जास्त असते. म्हणून ओटीतील साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदराची असावी.
तर नऊवार का? कारण 9 स्थित असतात, देवीचे कार्य करणारी नवरूपं जी आहेत तर ती दर्शवत असतात, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा, डार्क निळा अगदी नसावा. शक्यतो तुम्ही ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. तर एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं किंवा यथाशक्तीने तुम्ही 11 रुपये, 21 रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपल्या घरचे थोडेसे तांदूळ, शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील 11, 21, मणी मंगळसूत्र, जोडवे, कानातलं, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी कोन या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्याला शृंगाराचं साहित्य म्हणतो, तर त्या तुम्ही इतरही ठेवू शकता. अशा प्रकारे ठेवायचे आहे की आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं सुद्धा म्हणतात. तर हा जो विडा आहे हे तुम्हाला जिथं देवीचं मंदिर असतं तिथं सुद्धा तुम्हाला हा विडा जो आहे तो अगदी सहजासहजी मिळून जातो. यासोबतच बघा तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम तुम्ही हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायचे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर ते आपल्याकडून हलता कामा नये. त्यानंतर ताटाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. नंतर बघा ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ. ते तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे, 3दा किंवा 5दा करून, आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचं. जसं की बोला अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग तुम्ही आई राजा उदो उदो, तुम्ही देवीचा जय जयकार नेहमी अशा जशा पद्धतीने करता तसा करायचा आहे. ते तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटी सकट घेऊन देवीसमोर न्या. म्हणजे तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य आहे तशा भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल, परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती आहे तशी उचलायची ती टोपली, परात, आणि ती देवीसमोर न्यायची. म्हणजे आपल्या छातीच्या लेवलला ती देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्ही 3दा 5दा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा. अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायला अजिबात विसरायचं नाही. पानाचा विडा सुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीजवळ, फोटोसमोर किंवा त्या ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी पण चालेल. देवीकडे चैतन्य मिळावं मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असं काही नाही आहे. तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी सोप्या साध्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी सुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली तर ते आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एकतर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो, ते आपण घरी येऊन देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूचं काय करायचं, तर ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्यांना सगळ्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायच्या आहेत. दक्षिणा जी आहे ती फक्त वापरू नका, ती फक्त एखादं जवळपास मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन दानपेटीमध्ये वगैरे टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला आपण अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण वापरू नयेत, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला घालू शकता. तर अशा प्रकारे देवीची ओटी भरावी. आणि तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय अंबे माता.